शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की खरं तर हाच दिवस होता आज 19 फेब्रुवारी आणि तो हाच दिवस 1630 साली किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
जय.
आई जिजाऊंनी त्यांना जन्म दिला आणि चाहूल लागली मराठा स्वराज्याची. खर तर माता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणीच धार्मिकतेसोबत राजकारणाचे, महिला सन्मानाचे धडे दिले होते. वयाच्या 10व्या 12व्या वर्षी त्यांना तलवार दिली. खरं तर आजच्या आई आपल्या पाल्यांना मोबाईल देतात, परंतु राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी त्यांच्या लेकाला 12व्या वर्षी, 10व्या वर्षी तलवार दिली होती, हेही तितकंच खरं. खरं तर 50 वर्ष जीवन जगणाऱ्या माझ्या राजाची यशोगाथा मी सांगणे म्हणजे सूर्याची ओळख हे एका दिव्यानं करण्यासारखेच होईल. 6 जून 1674 साली रायगडावर माझ्या राजांचा राज्याभिषेक झाला आणि तो रायगड बनवणाऱ्या हिरोजी इंदरकरांना माझ्या राजांनी प्रश्न विचारला की हिरोजी इंदरकर, हा रायगड तुम्ही बनवला, हा कसा बनलेला आहे? तर हिरोजी इंदरकर म्हणतात, महाराज, वरती आभाळ आहे, वरती हवा आहे, खालती पाणी आहे, शत्रू इथे घुसूच शकत नाही, शत्रू इथे चढूच शकत नाही. परंतु दुसऱ्या दिवशी असं घडलं की हिरकणी तो रायगड खालती उतरून आपल्या बाळाला दूध देण्याकरिता उतरली. ही माहिती राजांच्या कानावर पडली. राजांनी हिरोजी इंदरकरांना बोलवलं. हिरोजी इंदरकर, तुम्ही सांगितलं की रायगड असं बनवलेलं आहे की शत्रू वरती चढूच शकत नाही, परंतु एक हिरकणी तिच्या बाळाला दूध पाजण्याकरिता खालती उतरली. तर हिरोजी इंदरकरनं काय समजून दिलं महाराजांना, काय पटवून दिलं? हिरोजी इंदरकर म्हणतात महाराजांना, महाराज, ती हिरकणी एक आई आहे आणि ती तिच्या बाळासाठी ती काही पण करू शकते आणि म्हणून आई आई असते. मी आजच्या आईंना सांगतो, मी एक वृद्धाश्रम सारखी संकल्पना चालवत आहो. मला कुठेही आनंद होत नाही. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. आज माझा क्लासमेट सुद्धा परितोष इथेच आहे. परितोषला मी जेव्हा फोन केला की कार्यक्रम कुठे आहे, तर त्यांनी मला आठवण करून दिली कोविडची. आवारी सर, हेच ग्राउंड होतं 23 की 24 तारखेला लॉकडाऊन लागला होता 2020ला आणि आम्ही 22 तारखेला या ग्राउंडवर येऊन शिरूरवासियांना सॅनिटायझर नाही वापरलं तरी चालेल, पण साबणाने हात धुवा हे सांगत होतो, पटवून देत होतो. ते हेच ग्राउंड होतं. खरं तर 1674ला, 6 जून 1674ला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि अवघ्या काही दिवसातच राजमाता यांचं निधन झालं. तो दिवस होता 19 जून 1674. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं बलाढ्य नेतृत्व, ज्यांनी आपल्याला हिंदवी मराठा साम्राज्य निर्माण करून दिलं, त्यांचे पुत्र धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज. काल परवा छावा पिक्चर बघितला सर, आणि त्या छावा पिक्चरमध्ये तो क्षण आहे ना, औरंगजेब म्हणतो संभाजी महाराजांना, धर्म बदलून द्या. तर संभाजी महाराज काय म्हणतात? औरंगजेब, तुम्ही आमच्या साम्राज्यात या, तुम्हाला धर्म सुद्धा बदलावा लागणार नाही, आम्ही सन्मानाने तुम्हाला जगवू. हे आमचं नेतृत्व होतं आणि त्यामुळेच आम्ही त्यांना मानतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी महिला सन्मानाचेही धडे दिले. आजच्या महिला पर स्त्रीला आई समान मानलं पाहिजे. खरंच मानतो का हो आपण? ज्या आईने 9 महिने तिच्या उदरात वाढवलं, आपल्याला जन्म दिला, मोठं केलं, त्या आई वडिलांना आपण वृद्धाश्रमात पाठवतो. या शिरूरमधली एक आजीबाई आमच्या वृद्धाश्रमात आहे. खरंच दुःख वाटते मला. वाटते इतक्यातच ते घर होतं. कुठे होतं ते? समोर. त्या घरी मी त्या आजीबाईला घ्यायला आलो होतो. अशोकराव, त्या बाजेवर 7-8 कटोरे होते. पावसाळ्याचे दिवस होते आणि पाणी टपटप गळत होतं. इलेक्ट्रिसिटी, विद्युत नव्हती, लाईट नव्हता आणि त्या अंधारात ते सखूबाई राहत होती. आज 4.5 वर्ष झाले ते पुनर्जन्म आश्रमात आहे. तुम्ही तिच्या चेहऱ्यावरचं तेज बघायला याल ना, तर पहिलेचाही फोटो बघा आणि आजचाही फोटो बघा. खरंच मला वृद्धाश्रम ही संकल्पना बिलकुल आवडत नाही, परंतु आजकालचे मुलं ते पाप आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकण्याचं करते. खरंच तो खेद वाटते. मी तुम्हाला इथे एवढीच विनंती करायला आलो की महिलांनो, पालकांनो, मुलांना 18 वर्षानंतर घडवता येत नाही. त्यांना संस्कार राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंसारखे बालपणातच द्यावं लागेल. त्यानंतरच तुमचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा बनेल, छत्रपती संभाजी महाराजांसारखा बनेल. मला माझे दुसरे कार्यक्रम आहे, त्यामुळे मला इथेच थांबावं लागेल. मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.